Hello guys, good morning. परत एकदा तुमचं स्वागत आहे
आमच्या यूट्यूब चॅनलवरती Mister and Missus Waghmare.
Missus Waghmare.
तर सर्वात अगोदर मेरी क्रिसमस तुम्हाला सर्वांना.
मेरी मेरी क्रिसमस.
तर आज आहे क्रिसमस आणि तर आ- हा आहे आता आमचा लुक.
तुम्ही बघू शकता दोघांचं गेटअप.
आणि आता आम्ही झालो आहे रेडी. तर आता आम्ही चाललो आहे चर्चला. तर चला, तुम्हाला पण घेऊन चलते.
तर तुम्ही बघू शकता, आता चालू झाली आहे मॉर्निंग वर्शिप.
सोना चांदी ना मेरे पास है, जो भी है वो देता हूँ तुझे. सोना चांदी ना मेरे पास है, जो भी है वो देता हूँ तुझे. माझ्या मागे का. सोना चांदी ना मेरे पास है, जो भी है वो देता हूँ तुझे. सोना चांदी ना मेरे पास है, जो भी है वो देता हूँ तुझे. उठ जा मेरे बंदे, तू खड़े हो के चल, यीशु नासरी के नाम से. झूम झूम झुमर झुमा, झूम झूम झुमर झुमा, यीशु ख्रिस्त पधारे. झूम झूम झुमर झुमा, झूम झूम झुमर झुमा, यीशु ख्रिस्त पधारे. ओके ओके, एक काम करूया आपण. अं, लेकरं ऍक्शन करत आहे ना, छान करत आहे, तर आपण सर्वजण मिळून करूया.
हो,
करणार का? तयार आहे सर्वजण?
हे आमचं चर्च.
मोठे सर्व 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 चर्च ऍक्शन करेल, जसं जमेल तसं करा. तयार आहे सर्वजण? Yes, no?
Yes,
परमेश्वरासाठी आपण कोणासाठी करतोय सगळं?
परमेश्वराकर
त्या जिवंत परमेश्वरासाठी. आमेन.
मेन.
तर विश्वासाने, आनंदाने टाळ्या वाजवूया. झुम झुम झुमर झुमा, झुम झुम झुमर झुमा, येशू ख्रिस्त पधारे. झुम झुम झुमर झुमा, झुम झुम झुमर झुमा, येशू ख्रिस्त पधारे. चार दिन से जो
आता इथे चालू झाला आहे लहान मुलांचा डान्स. तुम्ही बघू शकता तुम्ही पण बघा आणि एन्जॉय करा.
जिंदा खुदा फिर से उठा, जीवन नया तूने दिया, यीशु मसीह है उसका नाम। छोड़ूंगा ना अब तेरे साथ, सबको बताऊंगा मैं आज, चाहूं तुझे ही मैं क्यों सुबह शाम। चाहो तो आओ तुम मेरे साथ, बोझों को लाओ यीशु के पास, मुक्ति और शांति पाओगे तुम। चाहो तो आओ मेरे साथ। मुर्दे को जगाया, अंधे को दिखाया, कोढ़ी को भी तूने चंगा किया। दुनिया के पापों में जो डूबे हुए थे, उनको भी तूने ही प्यार।
आणि हा आहे आमचा यूथचा डान्स, ज्याच्यामध्ये राहुल पण आहे. तुम्ही बघू शकता कसा डान्स.
चाहे मैं जाऊं भड़कती आग में, चाहे मैं जाऊं शेरों के सामने, चाहे मैं जाऊं भड़कती आग में, चाहे मैं जाऊं शेरों के सामने, आए कोई तूफान संकट भी सामने, डर नहीं डट के खड़ा रहूं वहां मैं। आए कोई संकट तूफान भी सामने, डर नहीं डट के खड़ा रहूं वहां मैं। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने। हाँ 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 हाँ। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने। हाँ ओ हो हो। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने। हाँ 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 हाँ। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने। हाँ ओ हो हो। यीशु के सामने मुर्दे जिंदा हुए, यीशु के सामने लंगड़े चलने लगे, यीशु के सामने मुर्दे जिंदा हुए, यीशु के सामने लंगड़े चलने लगे, यीशु के नाम में पाप सारे धुल गए, यीशु के नाम में कोढ़ी चंगे हुए, यीशु के नाम में पाप सारे धुल गए, यीशु के नाम में कोढ़ी चंगे हुए। नहीं कोई दूजा उसके समान रे, वो तो है राजा वो ही महान रे, नहीं कोई दूजा उसके समान रे, वो तो है राजा वो ही महान रे। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने। हाँ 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 हाँ। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने। हाँ ओ हो हो। कोई करे घोड़ों पे, कोई रथों पे भरोसा, मैं तो करूं मेरे यीशु मसीह पे। कोई करे घोड़ों पे, कोई रथों पे भरोसा, मैं तो करूं मेरे यीशु मसीह पे। हे यीशु आया जीवन देने, आनंद का जीवन देने। हाँ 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 हाँ। ओ यीशु आया जीवन देने, बहुतायत का जीवन देने। हाँ ओ हो हो। ओ यीशु आया जीवन देने, आनंद का जीवन।
देने हाँ। ओ यीशु आया जीवन देने, बहुतायत का जीवन देने हाँ। हाँ हाँ हाँ। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने हाँ। हाँ हाँ हाँ। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने हाँ। ओ हो हो। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने हाँ। हाँ हाँ हाँ। ये चोर आया चोरी करने, यीशु आया जीवन देने हाँ। ओ हो हो।
आमचे हे काही प्रियजन या ठिकाणी उपस्थित आहे देवा, यांच्यासाठी आम्ही विशेष तुझ्याकडे विनंती करतो देवा, तुझी विपुल अशी कृपा आणि दया यांच्यावर तू सदैव ठेव, तुझं गौरव करून घे देवा, तुझं नाव उंच करत राहा देवा.
हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकता हे आमचे पाळक आहेत, पाळक गोविंदा. तर तुम्ही बघू शकता इथं जे वृद्ध लेडीज आहेत, बाया आहेत आणि मेल पण आहेत, त्यांना बक्षीस दिलं आहे ब्लँकेट.
आणि परमेश्वरा तुझं येई होईपर्यंत परमेश्वरा आणि या पृथ्वीवरचं आमचं आयुष्य संपेपर्यंत देवा तुझ्या विश्वासामध्ये आम्ही रुजवले जाऊ दे देवा.
सो ब्लँकेट वगैरे बक्षीस दिलं. त्यानंतर आम्ही प्रत्येकजण मिळून प्रेयर करत आहे त्यांच्यासाठी की येणारं प्रत्येक वर्ष त्यांच्या सगळ्या सुखाचं आणि आनंदाचं आणि असेच देवाच्या सेवामध्ये ते वाढत राहतील.
आम्ही तुझ्या विश्वासामधून भटकू नये अशी विशेष कृपा तू या सर्वांवर राख ही आम्ही तुझ्याकडे विनंती करतो.
सो
या ठिकाणी या पुलपीटवर असलेल्या प्रत्येकाचं नाव तुझ्या जीवनी पुस्तकामध्ये तू नोंदावं देवा, ही आम्ही तुझ्याकडे विशेष विनंती करत आहोत. देवा परमेश्वर, केवळ पृथ्वीवरच नव्हे, केवळ हिरवेकुरण मंडळीमध्येच नव्हे, तर अहोरात्र स्वर्गामध्ये तुझ्या उपस्थितीमध्ये, तुझ्या सानिध्यामध्ये नेहमी तुझी स्तुती करण्यासाठी आम्हा सर्वांना उपस्थित ठेव हीच आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो. हा नाताळ आणि येणारे नवीन वर्ष देवा या सर्वांसाठी तू सुखाचं, आशीर्वादाचं, आरोग्याचं तू कर हीच आम्ही तुझ्याकडे विनंती करतो. प्रार्थना प्रभू येशूच्या नावात करतो म्हणून तू आहे.
आमेन.
आमेन.
हा तर गाईज, मग आम्ही त्यानंतर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि मग थोडेसे आम्ही फोटोशूट वगैरे केले, व्हिडिओज वगैरे काढले. सो ऑलमोस्ट आम्हाला तीन चार वाजले घरी यायला. तर तुम्हाला मी लवकरात लवकर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पोस्ट करू फो फोटोज, व्हिडिओ आम आमचे नवीन जे आहेत ते शेअर करू तुम्हाला. सो चॅनलला आमच्या नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye, take care.